कला केंद्रात जाऊन बैठक लावणारे बघा पूर्णपणे झिंगलेल्या अवस्थेत असतात. नशेच्या अंमलाखाली इथं अनेक गैरप्रकार सुद्धा घडत असतात. कलेच्या नावाखाली तळेरामाचा नंगा नाच सुरू असतो अगदी रात्री उशिरापर्यंत. मित्र हो, सोलापूर जिल्ह्यात सलग दुसऱ्यांदा गोळीबाराची एक घटना घडलेली आहे. हो, आज बघा, या ज्या दोन घटना सलग घडलेल्या आहेत या दोन्हीही गोळीबाराच्या घटना कला केंद्रांच्या संबंधित आहेत. कला केंद्रातील नर्तिकेच्या नादाला लागून बीड जिल्ह्यातल्या एका उपसरपंचांनी सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यात स्वतःवर गोळी झाडून घेतली. आता त्यांनी गोळी झाडून घेतली की तो एक घातपाताचा प्रकार आहे हे काही अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण याची सगळी चर्चा असतानाच आज सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यामध्ये गोळीबाराची एक घटना घडली. माढा तालुक्यातल्या वेणेगाव इथल्या जय मल्हार कला केंद्राच्या बाहेर झालेल्या गोळीबारात एक जण जखमी झाला. सुरुवातीच्या प्राप्त माहितीनुसार या कला केंद्रामध्ये एकच बारी लावण्यावरून दोन तरुणामध्ये आपापसात वाद झाला आणि मग त्याचं पर्यवसान पुढं थेट गोळीबारात झालं. या गोळीबारामध्ये पंढरपूर तालुक्यातल्या वाखरीच्या देवा बाळू कोठावळे याच्या पायाला गोळी लागली, तो जखमी झाला. गोळीबाराची माहिती मिळताच टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तातडीने या कला केंद्रावर दाखल झाले. आरोपीकडून पिस्तूल ताब्यात घेतलं त्यांनी आणि सूरज पवार याच्यासह तिघांच्या विरोधामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. देवा कोठावळे याच्या डाव्या मंडीमध्ये गोळी घुसलेली आहे. आता बघा, ही गोळी नेमकी कोणी झाडलेली आहे त्या आरोपीचं नाव अद्याप तरी काही समोर आलं नाही किंवा ते आणलं गेलेलं नाही. पण या घटनेनं पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठी खळबळ उडाली. गोळीबाराच्या लागोपाठ झालेल्या दोन घटना कला केंद्राशीच संबंधित आहेत. कला केंद्रात कलेच्या नावाखाली होत असलेले गैरप्रकार काही नवे नाहीत, पण आता हे एकूण प्रकरण गोळीबारापर्यंत पोहोचलं आहे हे मात्र निश्चित धक्कादायक आहे. कला केंद्रातील अशा प्रकारावर पोलिसांनी जर वेळीच नियंत्रण आणलं नाही तर परिस्थिती नक्की हाताबाहेर जाण्याची शक्यता आहे. गुंड, मवाली, अवैध व्यावसायिक अशाच मंडळींची अधिक गर्दी या कला केंद्रातून दिसून येते. कला केंद्रात जाऊन बैठक लावणारे बघा पूर्णपणे झिंगलेल्या अवस्थेत असतात. नशेच्या अंमलाखाली इथं अनेक गैरप्रकार सुद्धा घडत असतात. कलेच्या नावाखाली तळेरामाचा नंगा नाच सुरू असतो अगदी रात्री उशिरापर्यंत. आणि मग आजच्या गोळीबाराच्या या घटनेनं पुन्हा इथली परिस्थिती अधोरेखित झाली. कला केंद्राची अवस्था काय आहे ते पुन्हा एकदा दिसून आलं, स्पष्ट झालं आणि पुन्हा एकदा सोलापूर जिल्हा हादरून गेला.